वर्षात सकळ मंडळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी, भेटतू भूता. श्रोते हो आणि व्ह्युअर्स, रामकृष्ण हरी. हा श्लोक तुम्ही लहानपणापासून ऐकत आला आहात, ऐकत आहात आणि ज्यांनी कुणी ऐकला नसेल त्यांनी आयुष्यात एकदा तरी ऐकायलाच हवा, कारण यात ईश्वरी भक्तीची खरी शक्ती दडलेली आहे. जगभरात भक्तांची मांदियाळी का वाढते, या एका श्लोकात त्याचं रहस्य लपलं आहे. ईश्वरनिष्ठांच्या अंतःकरणातील शक्ती काय असते माहिती आहे? हा प्राचीन श्लोक ती सहज उलगडतो. जे दररोज मनाला सकारात्मक ऊर्जा द्यायला शोधतात त्यांनी हा अर्थ शेवटपर्यंत नक्की ऐका. विश्वास, भक्ती आणि ऊर्जा हे तिन्ही एकत्र आणणारा श्लोक तुम्हाला आज इथे ऐकायला मिळणार आहे. असं म्हणतात की भक्ती माणसाला बदलते, पण हे कसं शक्य? या श्लोकातच त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. जग बदललं, काळ बदलला, पण भक्तीची ताकद अजूनही तितकीच प्रबळ आहे. हा श्लोक ते सिद्ध करतो. रामकृष्ण हरी. मंडळी, मी आहे Aditi. Welcome to my channel second smile book summary. श्रोते हो, पसायदान या सिरीजमध्ये आपण ऐकत आहोत या ग्रंथातील प्रत्येक श्लोकाचा अर्थ. मागील 3 श्लोकांचा व्हिडिओ तुम्ही ऐकला नसाल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, आवर्जून ऐका आणि खाली कमेंट रामकृष्ण हरी अशी नक्की करा. वरील 3 श्लोकांचा अर्थ थोडक्यात स्पष्ट करते पुन्हा एकदा. आता विश्वात्मके देव, हे देवा, तू विश्वाचा आत्मा आहेस. मी जे बोलतो आहे ते तुला आवडो. माझ्या या स्तुतीने तू संतुष्ट हो आणि मला तुझं कृपाप्रसादरूपी आशीर्वाद दे. जय खळांची व्यंकटी सांडो. वाईट मनाचे लोकही आपले दोष सोडोत, सत्कर्म करण्याची प्रेरणा त्यांच्यात वाढो. सर्व जीवांमध्ये परस्पर मैत्री, प्रेम आणि सद्भाव वाढत जाओ. दुरितांचे तिमिर जाओ. या जगातून अज्ञान आणि वाईटपणाचं अंधार दूर हो. प्रत्येक जण आपला खराखुरा धर्म म्हणजे चांगुलपणा सूर्यासारखा तेजस्वीपणे पाहो आणि जगातील प्रत्येक जीवाला त्याने मनापासून जे इच्छा केली आहे ते सहज पूर्ण हो. श्रोते हो, प्रवचनकार भारताचार्य सु. ग. शेवडे यांची टीव्हीवरील गाजलेली प्रवचनमाला जशी आहे तशी मी इथे तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. मंडळी, यातील काही उच्चार संस्कृतमध्ये असल्यामुळे काही चुकल्यास मनापासून माफी मागते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करण्याआधी प्लीज जे कोणी चॅनलवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट आणि शेअर नक्की करा. तुमची प्रत्येक कमेंट आमच्यासाठी खूपच प्रेरणादायी असते. वर्षात सकळ मंगळी, मांगल्याचा वर्षाव करीत पुढे जात आहेत. पाऊस पडल्यानंतर शेतकरी बियाणाचा वर्षाव करीत जातो.
दाणे टाकत जातो. भगवंत पावसाचा वर्षाव करतो. वर्षात सकळ मंगळी, मांगल्याचा वर्षाव संत करतात. संत अमंगल वर्तन करीत नाहीत, अमंगल बोलत नाहीत, अमंगल जगत नाहीत. केवळ मंगल, केवळ पवित्र. मंगल या शब्दाचा अर्थ काय आहे माहिती आहे का? पवित्र, शुद्ध, आनंददायक. मंगल म्हणजे मंगळ. काही वेळा शब्दांची व्याप्ती कितीही सांगायची म्हटली तरी शेवटी ते म्हणजे ते असंच म्हणावं लागतं. लोकमानसात मांगल्याचा वर्षाव करीत संत भ्रमण करतात. घरात संतांचं आगमन झालं की मांगल्य येतं. आता काळ बदललाय, पण आमचा अनुभव विचाराल तर गावोगावी आम्ही जातो. आम्ही तर संत नव्हे, सामान्य आहोत, पण देवाधर्माचा विचार मांडतो. पण लोकांनी आमच्यावर किती प्रेम करावं. अमेरिकेतल्या प्रवचनांच्या वेळीसुद्धा लोकांनी म्हणावं, तुम्ही आमच्या घरी या, गाड्या पाठवाव्यात, घेऊन जावं आणि गेल्यानंतर तिथल्या घरातसुद्धा दारात तोरणं लावावीत, फुलांच्या माळा लावाव्यात, अनेक मंडळींना बोलवावं. आमचं आगमन झाल्यावर तिथे कथा, कीर्तन, भजन, प्रवचन अशा कार्यक्रमांचा वर्षाव पाडावा. सत्प्रवृत्तीमुळे तिथे असत्प्रवृत्तींना थारा नाही, तमोगुणाला वाव नाही, रजोगुणाला स्थान नाही. तिथे केवळ सात्विक, आनंदमय, मंगलमय ईश्वरभक्तीचा विषय. संत जिकडे जातात तिकडे आनंद निर्माण करतात. अलीकडे काही कळलं नाही तरी शंका उत्पन्न होतात. एकानं विचारलं, संत जर सर्वत्र आनंद निर्माण करतात तर त्यांच्या जीवनात दुःख का उत्पन्न होतं? मग आपण म्हणू शकतो, तुम्ही संत आहात का? म्हणाला, नाही नाही, आम्ही संत नाही. मग संतांना दुःख होतं हे तुम्हाला कुणी सांगितलं? तुमच्याकडे कुणी संत सांगत आले का मी फार दुःखी आहे? म्हणाला, नाही, आपल्याला दिसतंच ना. आपल्याला काही दिसत नाही, काही कळत नाही. अनुभव फार महत्त्वाची गोष्ट आहे. ज्याला जो अनुभव नाही ना त्याने त्या विषयात काही कल्पना करू नये. साधू संतांच्या आगमनाने पवित्रता, मांगल्य, शुद्धता, ईश्वरनिष्ठा उत्पन्न होते. वर्षात सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. बघा, इथे माऊली सुंदर शब्द वापरते. एक ईश्वरनिष्ठ नव्हे, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. समुदाय, असा ईश्वरनिष्ठांचा समुदाय उत्पन्न झाला पाहिजे. तो सबंध समुदाय खरा ईश्वरनिष्ठ असला पाहिजे आणि त्याने ईश्वराचं नामस्मरण करत जावं, विठ्ठल विठ्ठल म्हणत जावं, भजन करीत असावं. ईश्वरनिष्ठांची मांदियाळी हा शब्द आपण ऐकतो, पण अशी मांदियाळी बघायची असेल तर पंढरपूरची यात्रा बघा. लाखो लोक एकाच ठिकाणी. यातही एका व्यक्तीने विचारलेच, सगळे ईश्वरनिष्ठ असतात का हो इथे येणारे? मग म्हटलं, का तुम्ही कधी गेला होता का त्यात? कारण तुम्ही गेला असाल तर मग सगळे असणं शक्य नाही. अरे ईश्वरनिष्ठ असतात म्हणून तर जातात ना माणसं. मला सांगा, काही मज्जा गंमत आहे का? मैलो गणती, पाऊस पडतोय, चिखल होतोय, तरी चालत जायचंच जायचंच. तो व्यक्ती म्हणाला, आपल्याला काही आवडलं नाही. म्हटलं, का हो? अहो काय जिकडे तिकडे चिखल, केवढी घाण. त्या पंढरपुरात तर गल्ल्या गल्ल्यांमध्ये किती घाण.
मी म्हटलं, तुमच्यासारख्यांनी या भानगडीत पडू नये. म्हणजे का? ज्यांच्या डोळ्यात घाण आहे त्याला सर्वत्र घाण दिसेल, ज्याच्या डोळ्यात पांडुरंग आहे त्याला पांडुरंगच सर्वत्र दिसतो. डोळ्यात पांडुरंग घेऊन जा, घाण दिसायचीच नाही. आता हेच पहा ना, शनी शिंगणापूरला घरांना कड्या नाहीत, कुलपं नाहीत. आज त्यांचं कौतुक म्हणून लोक बघायला जातात. उलट काही लोकांनी म्हणे तिथे चोरी करून दाखवली, म्हणे आम्ही चोरी करून दाखवतो. काय हुशार माणसं आहेत बघा. म्हणजे जगात एक ठिकाण असं आहे, तेही आपल्यासारखं करण्याच्या मागे लागले आहेत माणसे. हजारो स्त्रियांमध्ये जर एखादी पतिव्रता असेल तर तिचं शील कसं बिघडवीन आणि हिला आमच्यासारखी कधी करीन, अशी नीच स्त्रियांची बुद्धी असावी. तशी या मंडळींची प्रवृत्ती आहे. त्या गावात नव्हे, हिंदुस्थानात कुठेच कुलपं लागत नव्हती. दुर्दैव असं की आता एकच गाव राहिलं आहे. आमच्या या देशात पूर्वी कुलपं नव्हतीच. कुलूप शब्दाला संस्कृतात शब्द कुठे आहे? जी वस्तूच नसते तिला त्या भाषेत शब्द नसतो. पूर्वीच्या काळात कुलूप ही वस्तूच नव्हती, त्यामुळे तो शब्द संस्कृतात नाही, हा पदार्थच आम्हाला माहीत नव्हता. कुलूप कधी लावावंच लागलं नाही या देशात. कुलूप ही वस्तू कशाचं प्रतीक आहे? माणसाचा माणसावरचा अविश्वास दर्शविणारं प्रतीक म्हणजे कुलूप. कारण कडी उघडून काही कुत्री मांजरं आत येणार नाहीत. आपण जे कुलूप लावतो तो एखादं वासरू कुत्रं घरात शिरेल म्हणून लावतो का? कुणीतरी नको तो माणूस शिरेल म्हणून आपण कुलूप लावतो. असो, भावनेचं फार महत्त्व आहे. लक्षात घ्या, मनुष्य भावनेवर जगतो. देवधर्म मानुनी झूट घालावा भलता वाद, संध्यास्नाने राहोत जावे नित हाटेलात. कसला आलाय देव, कसला आलाय धर्म. तुम्ही पाहिलंय का, पुण्य करण्याने कल्याण होत असतं तर अनेक पुण्य करणारी पुण्यवान माणसं का दुःखी दिसली असती, वगैरे वगैरे अनेक चर्चा होतात. लोकमाणसात धर्म पोहोचवणं, सामान्य माणसातही धर्मश्रद्धा वाढवणं, त्यांना सन्मार्गाला लावणं, समाधान निर्माण करणं हे सारं मांगल्याचं काम आहे. हे काम कोण करतायत? ईश्वरनिष्ठच करू शकतात, बाकी कुणीही नाही. असं म्हटलं नाही, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी असं म्हटलंय. साधू संत, कीर्तनकार, प्रवचनकार असंही नाही म्हणत माऊली. कुठल्याही प्रोफेशनचा उल्लेख नाही केलेला. कीर्तनकार, प्रवचनकार ईश्वरनिष्ठेवर बोलतात, देवाच्या भक्तीवर कीर्तन करतात. हा व्यवसाय होऊ शकतो, म्हणजे भक्ती असतेच असं नाही. उलट ज्याने जन्मात कीर्तन केलं नाही तोही ईश्वरनिष्ठ असू शकतो. ज्याच्या अंतःकरणात देव घट्ट बसलेला आहे. ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. समर्थ म्हणतात, देव मस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा. देव मस्तकी धरा आणि मस्तपणे वागा, सदाचाराने वागा, नीतीनं देवाला भिवून वागा. पण हे सगळं कोण सांगणार?
ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. माऊलीनं प्रार्थना केली आहे की लोकांना अशी माणसं भरपूर मिळू देत. ईश्वरनिष्ठा हृदयात निर्माण व्हावी लागते. अशी निर्माण झालेली ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. मला वाटतं मांदियाळी शब्दावरूनच मंडळी शब्द आला असावा. हिंदुस्थानात सर्व धर्मप्रचार करणारे शेकडो हजारो लोक परस्परांशी संबंधित नसूनही आहेत असं जगात कुठेही नाही. आमच्याकडे अनेक कीर्तनकार, प्रवचनकार गावोगावी जातात. TV वाहिन्यांवरही अनेक असे कार्यक्रम चालतात. हे सर्व एकमेकांना ओळखत सुद्धा नाहीत, पण जे बोलतात तो सिद्धांत एक, ते तत्वज्ञान एक बोलतात. जे गीतेत सांगितलं तेच बोलतात आणि जे तेच बोलणार नाहीत त्यांना तुम्ही बोलवणारही नाही आणि कुणी बोलावल्यावर कुणी ऐकणारही नाही. धर्म लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ईश्वरनिष्ठांची मांदियाळी नित्य करो. अनवरत भूमंडळी या भूमंडळात, या जगात असे ईश्वरनिष्ठ सत्पुरुष सतत लाभोत. अनवरत हा माऊलींचा आवडता शब्द आहे. माऊलीने ज्ञानेश्वरीत हा शब्द अनेक वेळा वापरलाय. अनअवरत, आवरत नाही इतक्या प्रमाणात, लोंढाच्या लोंढा असा लोंढा लोकांना भेटो, असे ईश्वरनिष्ठ लोक इतक्या प्रमाणात प्राणीमात्रांना भेटोत, भेटतू भूता. ते काय करोत? वर्षात सकळ मंगळी. ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतू भूता. प्राणीमात्रांना सातत्याने ते नित्य भेटोत. मंडळी, जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर तो इतरांपर्यंतही पोहोचू द्या. शेअर करा. चांगुलपणा पसरूया, सकारात्मकता पसरवूया. सर्व जीव सुखी होवोत. पुन्हा भेटू पुढच्या सकारात्मक विचारांसह. आपल्या भोवती नेहमी शांती, सद्भाव आणि ईश्वरी कृपा राहो हीच प्रार्थना. चांगुलपणा, शांती आणि मैत्री सर्वांमध्ये पसरत राहो. धन्यवाद पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.